श्री स्वामी समर्थ. तर दिवाळीमध्ये बघा यमदीपदान केलं जातं आणि ते धनत्रयोदशीलाच केलं जातं, जे की दिवाळीच्या सुरुवातीलाच असतं. आणि या दिवशी कुटुंबातील सदस्यांचे अकाल मृत्यूपासून रक्षण व्हावे यासाठी यमराजासाठी घराबाहेर एक दिवा लावला जातो. तर कार्तिक महिन्यात दीपदान करण्याचं महत्त्व आहे आणि या महिन्यात 5 ठिकाणी दिवा लावल्यावर सुद्धा पुण्य मिळतं. तर धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला, म्हणजे आज आहे शनिवार, तर आपल्याला सायंकाळी संध्याकाळी 6 ते 8 ह्या वेळेत यमदीपदान करायचं आहे. आणि हा दिवा आहे तो कणकेचा बनवायचा असतो. तर सुरुवातीला आपण पाहूयात की दिवा कसा बनवायचा. तर कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद टाकायची आणि पाणी टाकून आपल्याला हे जे कणिक आहे गव्हाचं पीठ घ्यायचं, तर घट्ट असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. आता ह्या कणकेचे 13 दिवेसुद्धा केले जातात या दिवशी आणि 13 दिव्यांना आपण जी धनतेरसची पूजा मांडतो तर तिथं ओवाळलं जातं आणि ते दिवे परत बाहेर तुळशीजवळ, आपल्या उंबऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला, त्यासोबत आपल्या घराच्या बाहेर जिथं जिथं जागा आहे तिथं आपण हे दिवे ठेवू शकतो, जे 13 दिवे केले जातात, जे काही पूजेमध्ये पण ठेवले जातात. तर तुम्हाला जर 13 दिवे बनवायचे नसतील तरी राहिलं तरी चालेल, पण एक दिवा तर अवश्य बनवावा, जो की कणकेचाच बनवावा लागतो. बाकीचे 13 दिवे तुम्ही घरातल्या पणत्या जरी ठेवल्या तेल घालून तरी चालू शकतं, पण जो यमासाठी आपण दीपदान करत असतो त्यांच्यासाठी 2 मुटके आणि एक दिवा हा गव्हाच्या पिठाचाच, त्यामध्ये फक्त हळद घालून हा दिवा करावा लागतो. तर अशा पद्धतीने दिवा करून घ्यायचा, थोडासा मोठ्या आकाराचा करायचा, म्हणजे त्यामध्ये तेल बसतं आणि ते दिवा आपण रात्री लावलेला असतो. तर 6 ते 8 ह्या वेळेत जर दिवा लावला तर तो रात्रभर तसाच तेवत राहावा, ह्यासाठी आपल्याला थोडासा मोठा दिवा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दिवा तयार करून घ्यायचा आणि हे जे 2 मुटके आहेत ते आपल्याला दिव्याच्या बाजूला ठेवायचे असते. तर असं एखादं ताट घ्या, प्लेट घ्या, दिवा असा नुसता खाली ठेवायचा नाही, त्याला काहीतरी आसन द्यायचं आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि जे मुटके बनवलेले आहेत ते सुद्धा असे 2 मुटके दोन्ही बाजूला 2 ठेवून द्यायचे आहेत. आणि धनतेरसची पूजा पण आपण सायंकाळच्या वेळेलाच मांडत असतो, तर ती पूजा झाल्यानंतर आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. दिव्यामध्ये तेल घालायचं आणि जी वात आहे आता दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा आपल्याला ठेवायचा असतो. या दिवशी आपल्याला आपला जो घराचा मेन उंबरठा असतो तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे, छानशी रांगोळी काढायची. म्हणजे बघा धनत्रयोदशी म्हणजे साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, तर त्यासाठीच तिचं स्वागत करण्यासाठी घराची स्वच्छता करायची, सकाळी उंबऱ्याचं पूजन करून घ्यायचं, हळदीचं लेपन करायचं आणि तिथं आपल्याला आता घराबाहेरच हा दिवा शक्यतो ठेवला जातो. तुमच्या दरवाजाच्या बाहेर जागा नसेल तर तुम्हाला मेन गॅलरी किंवा बाहेर खिडकी कुठं तरी बाहेर दक्षिण दिशेला तुम्ही ठेवू शकता, पण तो हा दिवा शक्यतो बाहेरच ठेवला जातो. तर याचा दक्षिणेला तोंड येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता काही जण 5 वाती पण यामध्ये ठेवतात, एक वात ठेवली तरी चालते, पंचमुखी दिवा पण करतात.
किंवा एकमुखी केला तरी चालतो. तर दिव्याला हळदी कुंकू अक्षता असं लावून वाहून घ्यायचं, आपल्याला फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या साध्या सोप्या भाषेत तुम्ही प्रार्थना करू शकता. तर यासाठी एक संस्कृतमध्ये मंत्र आहे, मृत्यून पाशा दंडाभ्य कालेय श्याम्यासह त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता मम. तर ह्या मंत्रानंतर तुम्हाला ओम यम देवाय नमः ह्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता तुम्हाला संस्कृतमधला मंत्र नाही जमला तर तुम्ही तुमच्या भाषेत हे यमदेवता आमच्यावरती जे मृत्यूचं भय आहे किंवा संकट आहे, जे अकाली मृत्यूचं संकट असतं ते टळू दे, अशी आपल्याला यमदेवताला प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये यमराजासाठी दिवा दान केला जातो तिथं अकाली मृत्यू होत नाही. आणि धनत्रयोदशीच्या संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर 13 दिवेसुद्धा लावले जातात आणि घरामध्ये 13 दिवे लावण्याची सुद्धा पद्धत आहे. पण यमाच्या नावचा जो दिवा आहे तो दिवा घरातील सगळे सदस्य घरी आल्यावर आणि तुमचं जेवण खाणंसुद्धा या दिवशी शक्यतो बरेच जण लवकर करतात आणि संध्याकाळी 8च्या अगोदर हा दिवा झोपण्याच्या अगोदर लावला जातो, नंतर जास्त आत बाहेर केलं जात नाही. त्यासाठी हा दिवा तुम्ही तुमची बाहेरची सगळी कामं झाल्यानंतर सगळे सदस्य घरात आल्यानंतर हा दिवा लावावा आणि सगळ्यांनी तिथं प्रार्थना करायची आहे. मृत्यू तर सगळ्यांचा निश्चित आहे, ते तर म्हणजे ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू आहे, पण जे अकाली मृत्यू असतो जसं की ॲक्सिडेंट असे अचानक जे असं अचानक मृत्यू येतो तर तो मृत्यू येऊ नये त्यासाठी यमदीपदान केलं जातं. तर या अनेक घरामध्ये या दिवशी घरातील ज्येष्ठ सदस्य दिवा लावून घरभर फिरवतात आणि मग तो घेऊन घरापासून दूर कुठंतरी ठेवतात, असं सुद्धा केलं जातं. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता, कारण या दिव्याला यमाचा दिवा म्हणतात आणि तो घराच्या आजूबाजूला काढल्यानं सर्व वाईट शक्ती आहेत त्या घराबाहेर जातात असं सुद्धा म्हणलं जातं. तर आपल्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये जे वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी आहे तर ती जाण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यासाठी हा दिवा शक्यतो घराबाहेर लावायचा आहे. आणि नंतर जे तुम्ही 13 दिवे लावणार आहात ते दिवे तुम्ही काही घरामध्ये ठेवायचे आहेत. जिथं आपण या दिवशी बघा धनतेरसची पूजा मांडली जाते, तर तिन्ही सांजेच्या वेळेला ही पूजा मांडतो आपण, तर त्यावेळी ते 13 दिवे आहेत ते तुम्ही घरामध्ये जिथं पूजा मांडली तिथं काही ठेवायचे. त्यातला एक दिवा आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि त्यातले परत 2 दिवे आहेत ते आपल्या मुख्य दरवाजात जिथं आपण यम दिवा लावलेला आहे त्याच्या बाजूला सुद्धा एक ठेवायचा आहे आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूला, उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. तसेच तुमच्याकडे गॅलरी असेल, बाल्कनी असेल, असे बाहेर त्या ठिकाणी हे दिवे ठेवायचे आहेत. तर दिवा हा कसा अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो, त्यामुळं त्यातून आपल्याला पॉझिटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटी कमी होते. आणि दिवाळी हा सण तर दिव्यांचाच आहे, सगळीकडे उजेड असतो. आणि जी धनत्रयोदशीची आपण पूजा मांडलेली आहे त्यामध्ये या दिवशी आता बऱ्याच ठिकाणी धन खरेदी करून आणलं जातं, त्यासोबत मीठसुद्धा खरेदी केलं जातं. सोनं नाणं तर आता थोडंसं महाग, थोडंसं म्हणजे भरपूरच महाग झालं आहे, त्यामुळे ते शक्य नाही झालं तर आपल्या घरामध्ये जे काही पैसे असतील किंवा दागिनं सोनं थोडंफार या पूजेमध्ये, आता लक्ष्मीपूजन दिवशी आपण पूजा करतोच, पण या दिवशीसुद्धा अगदी थोडंसं या पूजेमध्ये ठेवलं जातं. थोडेफार पैसे असतील किंवा एक तरी सोन्याचा दागिना यामध्ये ठेवायचा किंवा चांदीचा ठेवा, एखादं नाणं ठेवा किंवा जे काही आहे तर. आणि या दिवशी ना आयुर्वेदिक मसाल्याचे पदार्थ आहेत त्यामध्ये, म्हणजे जे आपला खडा मसाला असतो तो सुद्धा या धनतेरसच्या पूजा आपण मांडतो त्यामध्ये ठेवलं जातं. आणि या दिवशी धन्वंतरी देवीला गूळ आणि धन्याचा नैवेद्य दाखवला जातो, याचाच मान असतो. इतर पदार्थ किंवा इतर आपण फराळाचे पदार्थ बनवतो ते तुम्ही नंतर दाखवू शकता, पण जास्त करून किंवा मुख्य करून इथं धन आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि जे आपण धन भरून ठेवलेले आहेत, लाह्या बत्ताशासुद्धा या दिवशी ठेवल्या जातात किंवा धान्याच्या राशी जसं की गहू, ज्वारी, बाजरी, मका असं हे सुद्धा यामध्ये भरून ठेवलं जातं. आणि जे धन ठेवलेलं आहेत आपण तर ते धन या दिवशी सगळ्या पूजेमध्ये आपल्याला जे आपण माता लक्ष्मीची, बाप्पांची किंवा कुबेर पूजन केलेलं आहे, धनतेरसचा फोटो नसेल तर आपण लक्ष्मीचा फोटो ठेवतो म्हणजे धन्वंतरी देवीचा, तर त्यावरती सगळीकडे आपल्याला हे धन टाकायचे आहेत. आणि ही पूजा आपण अगोदर करून घेतो आणि नंतर यमदीपदान करत असतो. तर ही पूजा झाल्यानंतर यमाचा दिवा तुम्ही घरामध्ये बनवून तो बाहेर नेऊनच आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं अकाली मृत्यूचं भय टळण्यासाठी आपलं आणि आपल्या सगळ्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांचं हा यमदीपदान किंवा यमाचा दिवा लावला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही यमदीपदान करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री धन्वंतरे नमः, श्री स्वामी समर्थ. आणि चालू झालेल्या दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.